नमस्कार गणेश भाऊ, कशी दाताला?
नमस्कार. सहा दाते, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
हो, पहिले हाताला 18-19 लिटर पिळलेली. 18-19 पहिले हाताला पिळली, आता 22 लिटरची कॅपॅसिटी.
22 लिटरची कॅपॅसिटी, प्युअर काळी मांडी HF जातीची कालवड.
हो बर हो.
ही कशी दादा?
ही पण सहा दाते, दुसऱ्यांदा. हिला 20 लिटर पहिले हाताला पिळलेलं आहे, आता 22-23 लिटरची कॅपॅसिटी तिची.
आता ही काही उठवल्यामुळं असे थोडे खालीवर पाखं दिसत.
हा नाही, तिला हलपा आल्यामुळे ते तसं दिसते.
अल्पा
अजून 8-10 दिवस खाली व्हायला टाइम येतो.
8-10 दिवस खाली व्हायला टाइम आहे.
हो हो.
तर दाताला कशी आहे?
दाताला सहा दाते.
दुधाची कॅपॅसिटी काय राहणार?
दुधाची कॅपॅसिटी 22-23 लिटरची कॅपॅसिटी आहे तिची दुधाची.
हा ना तिला. हे बघा मित्रांनो, एकदम चमडं बिमडं एकदम व्यवस्थित आहे गाईचं.
ही तिसऱ्यांदा खाली होईल.
ही तिसऱ्यांदा खाली होईल.
25 लिटर, 25 लिटर दुसऱ्यांदा पिळलेली.
25 लिटर दुसऱ्यांदा पिळेले 25 लिटर दादा हो.
दुसऱ्यांदा पिळलेली. करतात करते करतात.
कडदात करू राहिले आता. तर आता ते अंग वगैरे सगळे बोली चाली राहते ना.
हो, सडाची, अंगाची, थुली, मुक्की सगळी त्यांना रिप्लेस करून देऊ आपण काही. एक
ही भरपूर कच्ची दिसते दादा, किती दिवसाची कच्ची?
ही 20-22 दिवसाची कच्ची, हिला पाहिलं किंवा त्याला 25 लिटर पिळलं नाही.
तर आता ती एका टायमाला 12-13 चालू शकतो का?
हो, 13-13 लिटरची आपण कॅपॅसिटीची गॅरंटी देऊ तिची.
हे बघा मित्रांनो, गणेश पाटील यांच्याकडे एक नंबर क्वालिटीच्या ब्रीडच्या गाय आलेल्या आहे. तर दादा ही कशी दाताला?
ही दाताला सहा दात आहे.
6 दात, भरपूर मोठी गाय आहे.
सहा दात दुसऱ्यांदा. हिला पहिल्या वेळाला 26 लिटर दूध पिळलेली, आता तिची कॅपॅसिटी 30 लिटरची.
30 लिटरची कॅपॅसिटी आहे का?
हो, अजून 15 ते 20 दिवस टाइम आहे तिला अजून.
किती दिवसाची कच्ची? तिची कास ओढून दाखवा ना. तर गणेश भाऊ, आपल्याकडे गाया किती गोट्यावर?
आता टोटल 5 गाई आहे.
टोटल 5 गाई. इथं शेतकरी आल्याच्या नंतर किती गाया बघायला मिळतील?
त्यांना 1000 गाई अशी टॉपची बघायला मिळेल, 20, 25, 30 प्लस मध्ये.
हा, काही ABSच्या कालवडी, काही होस्टेन. आता या काळ्या मांड्या आहे तुमच्याकडे प्युअर 5.
हा हार जेवढ्या गाईमध्ये जाती आहे त्या हार प्रकारची गाई त्यांना बघायला मिळेल, एकदम टॉपची आणि नंबर 1ची खात्रीशीर आणि गॅरंटीची. त्यांना सडा मुक्काला आपण बांधून राहू, झुली मुक्की सगळ्या गोष्टीला बांधून राहू.
आता आपल्याला फोन आल्याच्या नंतर गिरायक विचारतात का बुवा गाईचे रेट काय आहे? तर 20 प्लसचे गाईचे रेट कितीपासून कितीपर्यंत आहे?
20 प्लसची घेतली तर 70ला पण बसते, 80ला पण बसते, 85ला पण बसते. 2 दात, 4 दात, 6 दात, त्याच्यात क्वालिटी असते, त्याच्या क्वालिटीनुसार गाईचा दाम ठरला जातो.
तर 25 प्लसच्या गाईची काय किंमत राहील?
तिची 90-95 लाखापर्यंत राहते सरासरी.
तर
आता गाईच्या क्वालिटीवर आहे शेवटी काही केलं तर.
आता 25 प्लसचे तुम्ही 1 लाखापर्यंत काही घेऊन देऊ शकतात का कस्टमर आल्याच्या नंतर?
हो हो हो, आल्यानंतर.
तर मग आता 30 प्लसची जर पाहिजे म्हणले हो, आपल्याला एका टायमाचं 15-15 लिटर, तर तिची काय ऑफर राहणार?
तिची सरासरी 21, 31, 1.25, 1.40 पर्यंत.
तर म्हणजे बुवा तुमच्याकडे 60,000पासून 31, 140, 145 पर्यंत गाया बघायला मिळतील.
60,000 पासून तर 1,60,000 पर्यंत गाई आहे आपल्याकडे.
बघायला मिळतील का गोट्या?
हो, जशी लागेल तशी गाई बघायला मिळेल. एकदम टॉपची लागली तर टॉपची, मिडियम लागली तर मिडियम.
हे बघा मित्रांनो, आपण गणेश पाटील यांची पूर्ण माहिती घेतलेली आहे. दादा गाय आणून दाखवा बरं थोड्या थोड्या. आता या अख्ख्या काळ्या मांड्या गाय आहे ना तुमच्याकडे आज?
हो, याच्या
HF जातीच्या गाई आहे गणेश पाटलांकड, तुम्ही कधी संपर्क करा. तर दादा, लोणी बाजारात आपल्या गाई राहत्या का?
लोणी बाजारात पण असते, पण घरीच माल आपल्याला विकायला पुरत नाही, त्याच्यामुळे लोणी मार्केटमध्ये यायचा काही सवाद नाही. जर कस्टमर लोणी मार्केटमध्ये आले, आपण त्यांना काही चांगल्या पद्धतीने खरेदी करून देऊ, चांगल्या क्वालिटीमध्ये.
तर महाराष्ट्रामधून आपलं लोणी मार्केट एक नंबर आहे.
प्रसिद्ध मार्केट लोणी मार्केट नंबर 1 मध्ये.
तिथं कुठली फसवणूक वगैरे होत नाही.
नाही नाही, फसवणूक वगैरे काही होत नाही, काय नाही.
तर कस्टमर तुमच्या भरोश्यावर जर आलं लोणी मार्केटला तर तुम्ही त्यांना गाया खरेदी करून देऊ शकतात.
हो, देऊ ना, खरेदी करून देऊ चांगल्या पद्धतीने.
तुम्ही कशा कशाची बोली द्या त्या?
त्यांना सडाची, अंगाची, मुक्की, झुली, पांगडी सगळ्याची बोली राहते. आपण गाई रिप्लेस करतो.
तर गाईचं जे भांडं आहे दुधाचं, त्याच्यावर समोरचा व्यक्ती दूध पाहून.
दूध पाहूनच घ्यायचे, कारण काय शक्यतो भांड्यावर गाई घ्यायची, कारण दुधाची गॅरंटी कोणी देत नाही.
आता ही गाय आहे, आता आपण बघितली, आता या गाईची किंमत काय राहील बुवा असं?
तिची सरासरी सांगायला 1,10,000 रुपये राहील.
हा, 1,10,000 रुपये राहील.
हा, तिचा यावर 20-30 हजार रुपयांनी, 20 एक हजार, 20-30 हजार रुपयांनी.
तर आता कस्टमर समोर आलं तर आपण त्यांना कासावरून कसं सांगणार बुवा का हे किती लिटर दूध देणार?
आता आपल्याला शेतकरी सांगतो 20 लिटर पिळलेली, मग त्या हिशोबाने आपण 2 लिटर कमी धरायचे.
हा हा, तर आता याची क्षमता काय राहील या गाईची?
तिची 22-23ची कॅपॅसिटीची क्षमता आहे दुधाची.
आणि खाद्य वगैरे त्यांच्याकडे चांगलं भेटलं ते 25 बी देऊ शकतो.
खाद्यावर डिपेंड आहे, त्याच्या खायला घातल्यानंतर 25 पण लिटर पण दूध काढेल. काही काही शेतकरी खायला देत नाही, त्यांची आरड ओरड येते का दूध देत नाही. तुम्ही जर खायला दिलं तर दूध देईल ना.
तर गणेश भाऊ, गणेश पाटील, तुम्ही माहिती दिल्याबद्दल आहे ना अभिनंदन.